पद हे नक्कीच महत्त्वाचं आहे, परंतु तुमच्या काम करण्याची पद्धत ही कशी असली पाहिजे याचाही आपण अभ्यास केला पाहिजे. आणि राजकारणामध्ये प्रत्येक गणितं ही बदलावी लागतात. ज्यावेळेस आम्ही उभी केलं त्यावेळेस आम्हाला वाटलं होतं की आमच्या पक्षाचे कुठेतरी आमदार निवडून येतील आणि सामान्य जनतेचे प्रश्न हे मार्गी लावतील, परंतु सामान्य जनतेने त्या गोष्टीला नाकारलं आणि त्या गोष्टींमुळे पराभव झाला. ज्यावेळेस अधिकाऱ्यांनी कामं नाही केली तर त्यांच्याकडे ठाम बसून कशी कामं करायची ती पद्धत आम्ही भाजपकडून नक्कीच शिकून घेऊ.
नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहता Thinking Of Youth, विचार युवकांची. सध्या आपण ज्या कार्यालयामध्ये उपस्थित आहे, हा कार्यालय काही दिवसा अगोदर म्हणजे कालच्या दिवसा अगोदर हा प्रहार जनशक्ती पक्षाचा कार्यालय होता. गेले अनेक वर्षापासून ह्या कार्यालयामध्ये अनेक दिव्यांग लोकांचा, गोरगरीब जनतेचा, सामान्य नागरिकांचा, त्याचबरोबर रिक्षा चालकांचा काम व्हायचा. पण आता थेट हा कार्यालय उद्यापासून इकडे भारतीय जनता पार्टीचा लोगो लागणार आहे. कारण की ह्या पालघर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष, जे माजी जिल्हाध्यक्ष हितेश जाधव यांनी थेट भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांच्याबरोबर आपण चर्चा करणार आहे सर्व विषयावरती, नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
काय म्हणताय, कशा प्रकारे अचानक ह्या निर्णय घ्यायला लागला आपल्याला भारतीय जनता पार्टीचा?
निर्णय ह्यासाठी घ्यायला लागला की आपण जर पाहिलं असेल तर देशात आपले पंतप्रधानजी नरेंद्र मोदीजी साहेब व आपल्या राज्यात मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व आपले वसई नालासोपाराचे आमदार राजनजी नाईक साहेब व स्नेहाताई, या सगळ्या दृष्टिकोनातून आम्ही बऱ्याच वर्षापासून म्हणजे वर्षापासून आम्ही बघत होतो की यांची जी कामाची जी पद्धत आहे ती फार निराळी आहे. आणि भाजपा ही ज्या वेळेस आपल्या वसई विरारमध्ये हे आमदार निवडून आले त्यापासून जर आपण पाहिलं असेल तर पहिले विधानसभेत आवाज हा दिसायचाच नाही लोकांच्या प्रश्नांसाठी, आणि तो आवाज हा आत्ता आत्ता दिसायला लागलेला आहे आणि तो आवाजाच्या याच्याने ही कामही त्या पद्धतीने गतीने होत चाललेली आहेत. आपण पाहिलं असेल तर MMRDAचे फ्लायओव्हरचे ब्रिज असू द्या किंवा रस्ते असू द्या किंवा पाण्याचे प्रश्न असू द्या किंवा महावितरणचे ट्रान्सफॉर्मर असू द्या, या सगळ्या गोष्टींसाठी इकडचे स्थानिक आमदार हे खूप चांगल्या याच्याने आवाज उठवतात आहे आणि जनतेला कुठेतरी न्याय मिळण्याची अपेक्षा आता चालू आहे. आम्ही काही वर्षापासून प्रहार संघटनेचं काम हे बच्चूभाऊंच्या नेतृत्वात खूप चांगल्या याच्याने करत होतो, परंतु आम्ही ते पूर्ण प्रकारे करू शकत नव्हतो, कारण की बरीच कामं ही वसई विरारची आजही प्रलंबित आहे. जसे रहदारी बोला किंवा काही जे OCचे बिल्डिंग किंवा काही क्लस्टर डेव्हलपमेंटचा विषय, हॉस्पिटलचा विषय, असे बरेच काही विषय आहेत आणि ह्या विषय मार्गी लागण्यासाठी आम्हाला बरेच अडचणी येत होते, परंतु त्या अडचणीला आता आम्ही भाजपामध्ये आलेलो आहेत आणि ते नक्कीच आम्ही पूर्ण करू अशी आम्ही आज तुम्हाला गवाही देतो.
पण ज्या प्रकारे आपली एवढी मोठी जबाबदारी संपूर्ण पालघर जिल्हा आपल्या हातात होता आणि आता आपण एक सामान्य कार्यकर्ता म्हणून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलाय, कशा प्रकारे हा काम करायला आपल्याला हिंमत भेटणार?
नाही, खरं म्हणजे आपण जर पाहिलं असेल तर भाजपामध्ये सामान्य कार्यकर्ताच आज पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष झालेला आहे. त्यामुळे पद हे नक्कीच महत्त्वाचं आहे, परंतु तुमच्या काम करण्याची पद्धत ही कशी असली पाहिजे याचाही आपण अभ्यास केला पाहिजे आणि त्याच पद्धतीने आम्ही काम करणार आहेत. त्या याच्यामुळे काम केल्यानंतर पद हे ॲटोमॅटिक दिलं जातं आणि पद हे महत्त्वाचं नसून काम करण्याने आम्ही पुढे जाणार आहे.
ह्याच ऑफिस कार्यालयामधून गेले विधानसभा 2024च्या निवडणुकीमध्ये आपण उमेदवार उभा केला होता आणि भारतीय जनता पार्टी बहुजन विकास आघाडी टक्कर देण्यासाठी आपण लढा करत होते आणि अचानक त्याच पक्षासाठी आपण समावेश झाले. कशा प्रकारे जनतेला आपण समजवणार?
खरं म्हणजे कसं असतं, शेवटी राजकारणामध्ये प्रत्येक गणितं ही बदलावी लागतात. ज्यावेळेस आम्ही उभी केलं त्यावेळेस आम्हाला वाटलं होतं की आमच्या पक्षाचे कुठेतरी आमदार निवडून येतील आणि सामान्य जनतेचे प्रश्न मार्गी लावतील, परंतु सामान्य जनतेने त्या गोष्टीला नाकारलं आणि त्या गोष्टींमुळे पराभव झाला आमचे जे उमेदवार होते ते, आणि आमदार हे भाजपाचे आले. तर असो, मी नेहमी सांगतो की काम कुठलाही पक्ष करू द्या, परंतु ते सामान्य जनतेसाठीच काम केलं पाहिजे. आणि आज ते आम्ही पाहतोय की भाजप खूप चांगल्या याच्याने काम करतोय आणि त्यामुळेच आम्ही भाजपामध्ये आलोय.
आपण हे भरपूर मोठं आंदोलन सुद्धा स्नेहाताई दुबे जे वसईचे आमदार त्यांच्या घरासमोर काढला होता रात्रीच्या वेळी, आणि आता कशा प्रकारे त्यांच्यामध्ये एकदम तालमेल जुळणार आपल्याला आणि कशा प्रकारे काम करायला आपल्याला आपल्या कार्यकर्त्यांना हिंमत भेटणार?
नाही, खरं म्हणजे आपण जर पाहिलं असेल तर दिव्यांग बांधवांचे विषय असू द्या किंवा शेतकऱ्यांचे विषय असू द्या, त्या गोष्टी कुठेतरी त्यांनी वचननामामध्ये लिहिले होते आणि ते पूर्ण करत नव्हते. आणि त्या गोष्टीमुळे आमचे त्यावेळेसचे पक्षाध्यक्ष बच्चूभाऊ यांनी सांगितलं होतं की महाराष्ट्रात जिथे जिथे आमदार आहेत तिकडे तुम्ही आंदोलनं करा. आम्ही आंदोलन केलं आणि तुम्हाला निकाली समोर आला असेल. म्हणजे भाजपाची काम करण्याची पद्धत आहे, परंतु तो थोडासा वेळ लागला. आणि तुम्ही जर पाहिलं असेल तर राज्यातले मुख्यमंत्रीने शेतकऱ्यांची कर्जमाफी ची तारीख तुम्हाला दिली आहे ना, आणि हळूहळू कर्ज माफ होत आहे शेतकऱ्यांचं.
त्या पक्षात गेले म्हणून त्यांची वाहवाही करता असं तर काही नाही ना?
नाही, पक्षात गेले म्हणजे बघा, काम करता आहे ते लोकांना दिसतंय, तर वावा करायची म्हणजे मी ज्या पक्षात असणार त्याची वावा ही करणारच, परंतु लोकांचे आशीर्वाद आहेत ना. आणि आताही तुम्हाला कळेल लोक कुठल्या प्रकारे कुणाला चान्स देतात आणि नक्कीच तुम्हाला तो निकाल 16 तारखेला येणार आहे.
पण आपल्याला असं नाही वाटत का आता ज्या प्रकारे आपण हे माघार घेतलेला पक्ष सोडलाय, संपूर्ण पालघर जिल्ह्यामधून प्रहार जनशक्ती पक्ष बाहेर पडलेला आहे, प्रहारचा एक तर नामोनिशाण नाही राहणार आणि दिव्यांगांचं काय होणार?
नाही, दिव्यांगांचं काय होणार म्हणजे दिव्यांगांच्या प्रश्नासाठी आम्ही नेहमी पुढे राहणार. दिव्यांगांचे प्रश्न आम्ही जरी आज भाजपामध्ये आलोय तर आम्ही एक नंतर निवडणुकीनंतर एक दिव्यांगांची एक सेल तयार करणार आहे जी भाजपाची पण आहे आणि त्या पद्धतीने आम्ही दिव्यांगांचं काम करणार. तर काम हे कुठेच थांबलं जाणार नाही, पाहिजे तो दिव्यांग असू द्या की सर्वसामान्य जनते असू द्या, कारण का आम्ही कामासाठीच तर पक्ष बदलला.
त्याच गतीने इथे जाधव कलेक्टरवरती आयुक्तवरती प्रहार करायचे आता करू शकतात का? कारण की एक मर्यादा असते. भारतीय जनता पार्टी प्रोटोकॉल नियम नीतीने चालणारी पक्ष आहे, तुम्ही कशा प्रकारे करणार?
नक्कीच आम्ही सगळ्या गोष्टीचं पालन करू, परंतु ज्या वेळेस अधिकाऱ्यांनी कामं नाही केली तर त्यांच्याकडे ठाम बसून कशी कामं करायची ती पद्धत आम्ही भाजपकडून नक्कीच शिकून घेऊ.
पण आता अशी चर्चा सुद्धा चालू आहे की तुमचे विरोधक म्हणजे प्रशांत राऊत या परिसरातले, त्यांना कुठे ना कुठे आपल्याला भीती होती का आपण प्रहारमध्ये उभे राहू शकतात आणि त्यानंतर आपला कुठे ना पराभव होऊ शकतो. त्यासाठी आपण भारतीय जनता पक्षाचा निवड केलेला आहे आणि येणाऱ्या टायमामध्ये आपण उभे पण राहणार. कुठलाही प्रभाग आपण निवडला आहे, कुठला आपला प्रभाग चुनिंदा प्रभाग असेल?
नाही, खरं म्हणजे आपण प्रभाग कुठला निवडला नाही आहे. आपण पक्षाला सांगितलंय, जर तुम्हाला आम्ही योग्य वाटत असू तर तुम्ही आम्हाला उमेदवारी द्या आणि जरी त्यांनी उमेदवारी नाही दिली तरी आम्ही जे कोण उमेदवार असणार भारतीय जनता पार्टीचे, आम्ही त्यांना ताकदीने पूर्ण मदत करणार, एवढं आम्ही निश्चित केलेलं आहे. आणि उमेदवारी दिली तरी सुद्धा आम्ही ताकदीने काम करणार, कारण काय जनतेसाठी काम करायला आम्ही आलेलो आहे.
बारीकेने जास्त करून काम कुठल्या प्रभागात केलं? 4 नंबर असो, 6 नंबर असो, 7 नंबर असो, या ठिकाणी आपली कार्य करण्याची कीर्ती होती. ह्या संपूर्ण परिसरात आपण अधिकतम काम केलं, तर कुठला आपला आवडता कुठला असेल?
नाही, आम्ही आवडता वगैरे असं काही नाही आहे. आमच्याकडे जे जे काही विषय पालघर जिल्ह्यातले आले आम्ही ते सगळे काम करत गेलोय. आम्ही त्यावेळेस कुठलाच विचार केला नव्हता की कुठल्या प्रभागातून काम करायचं, कुठल्या विधानसभा क्षेत्रातून काम करायचं. तुम्ही जर बघितलं असेल तर दिव्यांग बांधव असू द्या, सर्वसामान्य जनता असू द्या, मग ती वसईला राहणारी असू द्या, नालासोपाराला राहणारी असू द्या की विरारला राहणारी असू द्या, आम्ही कुठलाच प्रभाग बघितला नाही, कुठल्याच निवडणुकीचं भूत आमच्या डोक्यात नाही. सामान्य जनतेची कामं केली पाहिजे ही तेव्हाही आमच्या डोक्यात होतं आणि आजही आणि पुढे पण तेच आमच्या डोक्यात राहणार.
धन्यवाद हितेश जाधवजी. बघितलं, हे होते हितेश जाधव, ज्या प्रकारे माजी आता जिल्हाध्यक्ष होते प्रहार जनशक्ती पक्षाचे आणि आता थेट त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे, कारण की भारतीय जनता पार्टी देशातली लार्जेस्ट पार्टी म्हणून त्यांची ओळख आहे आणि त्यांची कार्य करण्याची शैली सुद्धा प्रत्येक वेळी वेगवेगळी असते. ते नियमानुसार कामं करते तसं त्यांनी स्वतः सांगितलं आहे. ज्या प्रकारे दिव्यांगांचा असो प्रश्न, स्थानिक नागरिकांचा असो किंवा इतर लोकांचा प्रश्न असो, त्यांना कुठे ना कुठे आता बळ भेटणार आहे, त्यासाठी त्यांनी हा पक्ष निवडलेला आहे. पण येणाऱ्या टायमामध्ये कशा प्रकारे कशा पद्धतीने भारतीय जनता पार्टी असे उमेदवार उभे करणार का ते सुद्धा बघण्यासारखं असेल. ज्या प्रकारे युवा या ठिकाणी रिंगणात उतरणार तर चांगले चांगले लोकांचा प्रश्न नक्कीच सॉल्व्ह होणार, हे सुद्धा बघण्यासारखं असेल. प्रत्येक गोष्टीची अपडेट आमच्या चॅनलमार्फत आम्ही तुम्हाला तुमच्याकडे पोहोचवायचा प्रयत्न करू. कमेंटद्वारे नक्कीच कळवा. धन्यवाद.